हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मला जायचं आहे अश्विनीकडे हॉस्पिटलमध्ये, तिला टिफिन घेऊन जायचं आहे आणि मम्मी त्यांना पण टिफिन घेऊन जायचं आहे. तर आता आवरून घेते पटपट, लवकर स्वयंपाक करून मग हॉस्पिटलमध्ये जाते. आणि आज दुपारी जायचं होतं मला, पण काही वेळ भेटला नाही, त्यामुळे मग म्हटलं चला आता संध्याकाळी टिफिन वगैरे घेऊन जावं. आणि इकडं चालू आहे मुलांचा होमवर्क. यांना काही नेणार नाही कारण कालच ते जाऊन आलेले आहेत, बाळाला बघून पण आले. आता मी पहिलं स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि नंतर मग हॉस्पिटलमध्ये जाते. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. दळण वगैरे दळायला पाठवले मिस्टरांना, त्यांना म्हटलं घेऊन या दळण दळून. आणि आता मी भाजी वगैरे बनवते. तर आता मी इथे शेवग्याची भाजी बनवणार आहे, बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. आणि अश्विनीला तिखट चालणार नाही म्हणून तिच्यासाठी रव्याची पेज बनवणार आहे पातळ. आणि त्यामध्ये फक्त जिऱ्याची फोडणी देऊन हळद पावडर टाकून मग रव्याची पेज बनवणार आहे. तिखट काहीच टाकणार नाही, मिरची वगैरे, कारण बाळांनीसाठी तिखट चालत नाही म्हणून. तर आता रव्याची पेज अशा पद्धतीने पातळ बनवलेली आहे, जास्त घट्ट नाही बनवली.
तर आता सगळं रेडी झालेलं आहे. आता पेज पण झालेली आहे, भाजी भाकरी पण झालेली आहे. तर किती चौघ जण आहे ना ते?
हां,
तिघ जण, म्हणजे तिघ जण ते आणि पेशंट हा ना.
पाच.
मुली थांबतात घरी. सुरेखा पराती बिराती घेतलं का? चम्मच घेतलं का वाढायला?
चमचा दिला चमचा. मजा.
तर आता चाललंय टिफिन घेऊन थर्ड फ्लोअरला, लिफ्ट मध्ये.
आणि मला मजा वाटते ती लिफ्ट मध्ये जायला.
मला खूप मजा वाटते. एसी.
म्युझिक भारी येतं त्याच्यात.
म्युझिक पण खूप छान आहे ना. तुझं आवडतंय काय? तर चला, किती मजल्यावर आलो आता आपण?
फास्ट जातो.
आलो तिसऱ्यावर.
तिकडलं बंद कर. लाईट चालू राहू दे, बाकीचे बटन बंद कर.
बाकी काय?
हा.
अनुदीप तर म्हणले मला घ्यायला भेटलं नाही. हा? हा, पण ते म्हणते तिला छोटं होतं, मग मला भीती वाटली. मावशी चढून घेणार.
तर झाले जेवण सर्वांचे.
आणि
बाळाला तर चाललंय. बापलेकींचं काय चाललंय काय माहिती.
बापा की परी पोरी आल्या का बाप सुधरा काय माहिती का?
हो.
त्यांच्यासारखंच
लय बोचकडी ती तोंडाला.
तिने सोडला का हात परत?
निघला होता तो अशी होता का अशी होता.
ती सारखी हात सोडून घेते, एवढं पॅक आवळून चला आता आम्ही निघतो.
हो हो हो.
आणि जाऊन bye bye.
Bye. Hello friends, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बेबीचं welcome. अश्विनीला डिस्चार्ज भेटणार आहे हॉस्पिटलमधून. आणि मी काय आज सकाळी गेले नाही, आता डायरेक्ट त्यांच्या घरी जायचं आहे मला. तर आवरले आहे, आता आवरून बसलोय. धोनी दाजी येणार आहेत आम्हाला घ्यायला. अनुष्काचे पप्पा ऑफिसला गेले आहेत, आज सुट्टी नाही त्यांना, त्यामुळे ते ऑफिसला गेले. आणि त्यांना कॉल केला होता, पण त्यांना काय आम्हाला नेऊन सोडायला वेळ नाही भेटला. मग आम्ही धोनी दाजींनाच कॉल केला, तर ते बोलले थोड्या वेळाने येतो तुम्हाला घ्यायला. आज त्यांच्या मागं पण खूप धावपळ आहे, डिस्चार्ज भेटणार आहे आणि घरी पण welcome वगैरे तयारी करायची. मी म्हटलं होतं सकाळी लवकर जाईन, पण सोडवायलाच कोण नव्हतं, त्यामुळे मग आता थोडंसं आता 10, 10:30, 11 वाजले, तर आता मी निघणार आहे. दाजी आले की आम्ही लगेच जाऊ. सगळे मुलं पण घरी आहे, आज मुलांना सुट्टी आहे. आणि आज जरा बरं वाटतंय, डिस्चार्ज पण भेटणार आहे, सगळं व्यवस्थित झालं आणि मन पण खूप खुश झालं, आनंद झाला मी मावशी झाल्याचा. तर आता तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवेल थोडं थोडं कशी तयारी केलेली आहे. चला, पोरांना आहे ना घरी सोडायचं आहे, आम्हाला जायचं दवाखान्यात. इथं ना व्यवस्थित बर का.
हा, घरात गेलं परत बाहेर नाही का?
हा, एकाच जागेवर बसायचं, एकाच नाही जा मागच्या डोअरनी नाही जाता यायचं, जाऊ दे, ती खराब करतील.
नाही जात.
नाही नाही नको, इकडून जातील मागच्या, जातील मागच्या डोअरनी बरोबर, जा हळूहळू.
जा मग. आपल्याला नाही आतमध्ये जाता येणार.
नाही आता आपल्याला नाही, आपण डेकोरेशनची तयारी मस्त चालू आहे इथं, है ना? काय कुठे तर बॅक डोअरनी पाठवलं.
काय रे, कुठे?
तर आताच आले हॉस्पिटलमध्ये, म्हणजे अर्धा एक तास झालाय येऊन. आज डिस्चार्ज आहे. आवरू लागायला बॅगी बिगी भरून ठेवायच्या आता आमच्या. चला मग आपण दोघे घेऊ बॅगी बिगी भरून.
घेऊन ठेवू ना आता.
हा, बाळ झोपलंय आमचं.
फारच टाइम झालाय. बाळाला झोपी लावलं, दूध पाजले, आता हुशार तर आम्ही आजी.
बाळ लय हुशार झाले, मस्त झोळीत झोपत आहे. पण पाळण्यापेक्षा झोळी लय भारी असे आहे बाळांना.
हा, नाही, जुळीच घेणार आहे आम्ही.
हा.
आज बाळ न्यायचंय.
बोला ना.
चला आता चाललोय आम्ही घरी.
हो, येऊ राहिलो, येऊ राहिलो. हो, निघालो, निघालो.
हे बघ, सुरेखा, याला न्यायची ठेवू आणि त्याच्यात ठेवू.
हा, त्याच्यात गुंडाळावं लागेल ना आधी, मग त्याच्यात ठेवावं लागेल.
ये सुर का ठेवलं की शिंग.
तर डिस्चार्ज झाला आणि घरी पोचलोय. खूप छान सजावट पण केलेली बेबीच्या वेलकमसाठी. आणि हे आपले सबस्क्रायबर्स आहेत, ते अश्विनीला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले होते, तर त्यांना म्हटलं तुम्ही पण चला आमच्यासोबत. तर आता इथे मम्मीने बेबीचं तुकडा ओवाळून टाकला. बाळातीन बाई बाहेरून आल्यावर तुकडा ओवाळून टाकतात, तर तुकडा वगैरे ओवाळून टाकून मग बेबीचं खूप छान welcome केलं आम्ही. हवा पण खूप जास्त सुटली होती बाहेर, त्यामुळे.
मग सेंटरला ठेवायचं.
चला, डेकोरेशन लय मस्त केलं होतं.
अरे वा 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 वा, आमच्या पिल्लू.
झोपलं पिलू.
हा.
इकडं मस्त फुगे बिगे लावले.
पूर्ण नको उघडू.
नाही नाही, भांडणं नाही करते त्या.
नाही, आम्ही भांडते नाही, आम्ही आम्हाला दवाखान्यात सुद्धा म्हणले बहिणी बहिणी आहे का?
त्या पार.
सगळे म्हणतात तुम्ही बहिणी बहिणी आहे का?
उलट ना तुमचे व्हिडिओ पाहायला लय भारी वाटायचं.
अरे पण केक कुठे?
आम्ही शकत नाही.
केक आणू का? कोण गेलं केक आणायला?
पण नाते, माझी पण नाते.
ती कुठे गेली?
त्यांना आनंद आहे, मला आनंद आहे. आमच्या दोघींचा भरपूर आनंद भारी झाला दोघींना, म्हणजे
नाही ना, इथंच बघायचं ना, मस्त वाटतं.
हा.
स्वयंपाक बिपाक भारी करायच्या दोघींना.
आमच्या दोघींचा लय विचार आहे. त्यांच्या विरोधात आम्ही गपचूप उलट तुम्ही या घरी गेले ना, आम्हाला पण व्हिडिओ करा म्हणा बरं का बघायला.
एका आजीने जागायचं दोघी.
हा.
काय अश्विनी, या घरी गेलं मला काय पण तरी होतं का?
हा. हा. मला पण नव्हतं करमत घरी गेले.
मला असं वाटलं,
2 दिवसात आले.
चला आता केक कटिंग करायचंय.
मला असं वाटायचं जीवा भावाचा माणूस गेला बाई, मला करमत.
हा.
बसा तुम्ही दोघी तिथे जाऊन शेजारी वा.
बसा ना, एक इकडून एक तिकडून बसा.
नाही ना, मध्ये पप्पा बसावं लागेल ना केक कापायला.
हा.
आणू.
आजी तुम्ही तुम्ही दोघं शेजारी बसा.
आज्यांनी एकूण या.
हा हा, या तुम्ही आजीबाई ते
हा. तुम्ही
नाही, एक इकडून बसा, एक इकडून बसा.
नाही नाही, हा, असं दोन्ही
बरोबर बरोबर असं.
दोन्ही दोन दोन बसा ना.
केक काढायचा.
हा,
हो हो हो, हो,
वाजवा टाळ्या पोरांना, टाळ्या वाजवा. हॅपी बर्थडे नाही, welcome आहे.
Welcome, welcome
Welcome welcome welcome baby.
my परी, माझी सोनी. आता खात नाही तुला, तुला खाऊ वाटलं असतं. 100%.
आनंद वाटला.
ते केक घ्या ना, केक घ्या, आता कापून द्या ना ते थोडा.
केक द्या ना यांना, केक द्या.
हो आशू, ते बॅग घे पहिले.
तर खूप छान असं डेकोरेशन केलं होतं, फुलांनी सजवलं होतं. त्यावरती नागिलीची पानं पण खूप छान दिसत होते. इकडे बेड पण खूप छान सजवला होता.
डिक्की लावू का हो काका?
अरे ते काका, काका जवळ, काका काका.
<laughs> काका आहे ना इकडे काका.
आता आम्ही खूप हॅपी झालोय.
काका तरी खुश आहे, सगळे खुश आहे.
मग सगळे खुश आहे आज.
ए बाई, आणि आम्ही आज्या झालो.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनिला बहीण भेटली.
हा, एकीला दोघी, एकीला दोघी.
काय रे अनुबाई?
आणूला ए, आज तुम्ही दोघं मॅचिंग आहे, आणून तुम्ही.
आता तिथे लय वाट पाहिजे.
हा.
तरी तू घेतलेला शर्ट नाही घातला खरं, नाही मग असंच असतं बाहेर.
हा, तो असंच आहे ना.
हा.
आणि इकडं बाळ आणि ना बाळाचा भाऊ सकाळपासून रेडी होऊन बसला होता.
हो. ववाळायला?
नवरदेवाने तयार झाला.
ववाळायला.
नवरदेवाने तयार झाला.
ए, चैन केवढी घेऊन?
आता मी माझ्या बाळासाठी काय गिफ्ट घेऊ सांगा ना आपल्या.
चैन घेऊन आलाय तो, चैन घेऊन आलाय बाळाला.
तो चेन घेऊन आलाय ते काय?
मी काय घेऊ माझ्या बेबीसाठी?
पण मी घेतलंय, मी म्हणजे चॉईस पण म्हणजे मला केलंय.
ते तुम्ही दोघांनी ठरवायचं तुम्हाला काय
ते काय छान असतं का बेबी
ते
घ्यायचं.
डॉल साठी?
काय गोल्ड घेऊ का, काय चेन घेऊ का, रिंग घेऊ का, काय घेऊ?
गोल्ड घ्यायचं पहिलं, गोल्ड घ्या,
हा, गोल्डच घ्यायचं पण
गोल्डच घेणार आहे.
चेन घ्या, चेन.
बेबी डॉल साठी.
चेन मुलीसाठी ठीक आहे, चालेल.
हा, छान चेन घ्यायची अशी नाजूक, मस्त लय भारी दिसेल.
नाजूक. या अशी घ्यायची पुढे आणि पण गळ्यात बारीक नील जाड आहे. ए, आजच्या दिवस तुला फुलाचा बेड आहे, जाय फुलाच्या बेडवर आहे आज तू.
हो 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 हो
चला खाली काहीतरी आतरावं लागलं हो.
जाऊ द्या बाळाला तिकडे जाऊ द्या.
अहो काल खाली काय आतरावं लागलं, जाऊ दे आजचे दिवस लोळू दे त्याला.
हो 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 हो.
गारवा असतो त्याला.
सोन्या माझी पिल्लू एवढं काढावं तोंडावर आलं.
चला आपण फुलाचं बेडवर.
हो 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 माझी पिल्लू लय हुशार आहे, लय शहाणा बाळ आहे. मावशी का आल्यावर रडत नाही.
एवढं याच्यात तिरकं का?
हा.
झालेलं ना तुम्हाला काय वाटत मग पोरं धरता नाही का?
हा जाऊ दे.
थांबा ना, ती कुठे गेली?
शोल्डर तुम्हाला खाली येतो का?
गेली ती.
सासूबाई पार्टी देऊ राहिले आज.
आज पार्टी
आज नातीचा आनंद झाला ना मम्मीला.
दोन्ही आज्या पार्टी देऊ राहिल्या काय?
दोन्ही आज्या पार्टी राहिली नाही, या आजी राहिली आधी, या आजीची बाकी आहे अजून.
तीन फोन टाकले मगाच्या.
ए त्या आजीला दिले ना.
आजी उद्या पाचीच्या दिवशी भरपूर मोठी पार्टी देणार आहे.
दादू ते ठेवू नको, ते ठेवून दे दादू, ते ठेवून दे.
ते या आजीची पार्टीच्या दिवशी पार्टीच्या दिवशी ते नको हात.
अगं ते आजीची पाचीच्या दिवशी आहे.
आपण नसतो हे करायचं, खेळायचं नसतं.
कोण
मी आईची आई आहे ना, मी अशीच देऊ राहिली.
चला आता आहे ना, काले पाहून मी आलो चिकन घेऊन.
आनंदाची पार्टी
आज काकांनी आणलंय भाऊ चिकन बिकन, काका आज पार्टी देऊ राहिले.
आज तुमच्या हाताने खाऊ द्या बरं. काका नाही हो, सासूबाई नाही, काकाची पार्टी बाकी देऊ का आम्ही?
हा हा ते म्हणले असे.
हो आम्ही ती पार्टी देणार, एक एकाची होऊन द्या.
सासूबाईची
खरं सांगू पण पार्टी
पहिली सासूबाईची एक नंबर. पण सासऱ्याला बोलवलं नाही तुम्ही आज?
ते येणार ना पाचीला.
असं आहे काय?
त्यांना म्हणलं होतं राहून घ्या, पण मग आता आज जायचं परत उद्या जायचं परत.
हा ना.
त्यांना म्हणतात थांबा, पण ते थांबा.
पापाला थांबा थांबा म्हणते ते मी पण पापा म्हणते नको दुसरं आता जाऊन येतो एकदा सगळं मारून. कुठे गेले आजीबाई कुठे गेले?
तर चला आता बाळाचं स्वागत झालेलं आहे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात झाली. सासूबाई खुश आहे, बाळाला नात आली म्हणून.
बाई मग आता
<laughs> हा,
सगळ्या मुलींचं झालं, मग एकच मुलीला नव्हतं का आता आनंदच वाटत ना, नाही का?
आनंद झाला सर्वांना, त्यामुळे मग पार्टी दिलेली. अजून एक मोठी पार्टी होणार आहे हॉटेलवर सासूबाई.
देईल ना बाई
<laughs>
हॉटेलला काही देईन पार्टीचं काही एवढं. हाताला लागलं, हाताला लागलं.
हो काही नको काम.
वल्लाय जरा त्याला.
या दोघी मायलेकी पा मी लागल्या कामाला.
आपण दोघी माहिती
हे बाई आपण दोन्ही मायलेकी, तुम्ही दोन्ही मायलेकी.
हा तिथलं माई एक अजून एक लेक
हे
काउंटर कुठं आहे?
आहे.
तुझी अजून एक लेक आहे, माझीच नाती.
हो.
अयो तिकडे लय नातबाई आरडती आज.
हो
आवाज कसा आहे तिचा?
खणखणीत आणीवाणीचा आवाज तिचा.
आताशी घर भरलं.
बाबावाने आवाज आहे तिच्या.
नाही नाही, आणीवाणीचा असं.
मी आव करायची होत का?
आणि अशी आणि अशीच करायची आवाज. आणि रातभर जागायची, अशी बसून राहायला लावायची पुढं. आणि दुधाचं बा बरं का जाईन खाली.
चालू एकच मिनिट तिथं उभी राहील. दूध
तिला नाही कळत, ती असं नाही जेवण करता येत.
ए मा लक्ष आहे, लक्ष आहे माझं.
सांगा तर काय
बरं कुकर काही काम नाही कुकरचं.
नाही.
हे मालकाजवळ ठेवलं म्हणजे झंझट नाही, आपल्याला आरामात भेटत मग.
ओके.
दरवाजा लावून घ्या.
प्रत्येक ताटामध्ये कांदा एक एक लिंबू टाकायचा मोठा.
देऊ का लावून? बसून घ्यावा आपलं शांतीला, आपल्याला आपण भेटत आपल्या जीवाला आहे ना.
एका जागेवर बसून घ्या म्हणजे.
बसून घ्यावा कसं करू?
ते बसा.
उलट करा. कसं आता कुठे?
बसा काय याच्यातून सापाई जवळ घ्या.
खाली पाणी वगैरे.
नॅपकिन देऊ का?
नको आता.
हा.
नको.
बसते ना. बरोबर बसत रे. हा, तेच आहे ना. हा, इथंच आहे ना, असं आहे.
गळायच नाही तर दोघे.
ए, यार जाऊ दे, हाय तो.
हा.
आता कुठं जाणार लागायचं?
नाक येत मध्ये. हा, बरोबर आहे. हाय काय एवढंच पडत.
येत नाही.
सुको फ्राय तयार झाले, सगळी मंडळी जेवायला बसली. दादू, कसं काय झाले?
मस्त आणलं, पान आणलं का दाजी? मला तर म्हणजे पान आणलं आणि काय आणलं, फक्त पानाचा मसाला.
ते काय खाल्लं ना आम्ही दोघांनी दोन.
बरं, कोण कोण येतंय, कवडं कवडं येतंय, काय काय करतंय, कसं सगळे येणार, पण जायचं कसं मग?
गाडी घेऊन जायला आपली स्कूटी घेऊन जा.
स्कूटी घ्या आणि मग आपण दोघी स्कूटीवर जाऊ.
स्कूटी येत असते का समजून.
चला मग, निघायची तयारी. इकडं बसले आज्या, आता थोड्या वेळाने ड्युटी चालू होती.
झाली चालू.
झाली का चालू? आज झोप नाही, आज झोप नाही तुम्हाला.
एका आजीची तिकडे ड्युटी.
हा.
एका आजीची लागली ड्युटी.
एक आजीची लागली का ड्युटी? हा.
चला रे.
मावशी चालली.
मावशी चालली पळून मला नाही का? चला, आता निघालोय आम्ही.